राव मुंनाला बोला भाई साहेब घेतले बोल हॅलो भाईसाहेब मुन्ना काय चूक झाली माझी तुमची नाही चूक भाई साहेब मी वरील चलिल फक्त नगर चौकाला नाही चलिलो तू आदिक्षपदाला सगळं या फक्त नगर चौकाला नाही चालील अभिमान भाऊ ना मला गरोप दिला होता हो ना साहेब तुला आता एवढे जीवा भावातले आपण सगळे करणार नाही नाही बाकी काही गरज नाही तिकडे नाही ते नगरसेवकाला बार बार बार, बार आम्हाला कुणाला विश्वासात घेऊन दिलत नाही मी आहे ना डायरेक्ट नगराध्यक्ष तुमचं असल्यास तुम्हाला नगरसेवकाची काय गरज आहे नाही ते नगरसेवक असल्यामुळे ते महागाला आठ वर्षापासून आम्हाला काहीच केलं नाही आहे बाबा पण आता तुमच्या बहिणीच नगराध्यक्ष होणार होत्या ना हो ना नाही नाही होणार तर आहेच फिरू दीपक सोबत आता नाही ते साहेबांच्या रडारवर आले सगळं हो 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 <laughs> अन्नाची बेल होणार आहे बेल होणार आहे सगळे होणार व्यवस्थित होणार आहे की ओ ओ। आता देऊ लागले सर भेटले तुम्ही बघितलं ना मागे कशाला तुम्ही हे करता बरं बरं नका थांबू त्याला सर म्हणा इलेक्शन पुरता विषय होता मला माझा बरं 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 झालं म्हणून आता माझ्या भाईंशी संबंध म्हणून आता ते नाराज झालेत म्हणून आता हो हो डायरेक्ट सांगा त्याला म्हणजे त्रास देतलं तुला काम करायचे रजिस्टर करून घ्यायचे आहेत सगळे आपल्याला बाय साहेब ते नाही तर सवा आहे ना डायरेक्ट तुम्हाला माझी टीम म्हणून काम करा ना तुम्ही हो ते तरी पण त्यानंतर नंतर त्याच्या जाण्यामुळे गल्लीतल्या पोरांला तर जास्त झालेला आहे माझ्यापेक्षा हो त्याच्यावर काय रुकणार आहे आपलं गल्लीतल्या माणसामुळे सुनील राव आहेत सगळे मला त्याला सांगा मला सांगा काय विषय बरोबर नकार आहोत तुम्ही गणू नक्कार राहू तिथे आता हो हो काय कशीमध्ये प्रवेश केला म्हणजे काय त्याने दिले का नाही नाही काहीच नाही एक रुपये नाही घेतला कोणत नाही ते म्हणजे थोडं नाराज तर एक तर तिकीट पण नाही आणि पुन्हा परत परत दिलं नाही तिकीट घेऊ म्हणून माग लागले होते मग तर ते एक तर आमचं भारतचा विषय होता भारतनं आम्ही सगळे मिळून निवेदन लावलं होतं सगळं वर साहेबांना बोलला होता दोन वाजता साहेब म्हणजे दोन वाजता सगळ्यांना बोलून घेतो म्हणले मीटिंग लावतो म्हणले काय भांड नाही म्हणले त्या वाडामध्ये हो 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 आ, आसा साथ साथ थी, हा असं सगळं साहेबांना सांगितलं तर नंतर अचानकच पाहुणे जाहीर करून टाकलं ठीक आहे करा आता हा व्यवस्थित करा हो हो टाक